नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे खिचडी आणि आज शनिवार आहे, त्यामुळे मला उपवास आहे. तसं तर खिचडी मला बिलकुल आवडत नाही, मी खिचडी खात पण नाही. पण आज ह्या दोघांनी म्हणजे मुलांनी आणि मुलींनी सांगितलंय की मम्मी आम्हाला आज खिचडी खायची. आमच्या इथे खिचडी नाश्त्याला केली जाते, पण आता दुपार झालेली आहे, नाश्त्याचा टाइम संपलेला आहे. पण आता खिचडी बनवणार आहोत आणि आम्ही तिघं पण खाणार आहे. मी थोडीशी खाणार, हे पण दोघं खाणार. आता मी तुम्हाला खिचडीची रेसिपी टाकणार आहे. तसं तर रेसिपी अशा खूप टाकलेल्या आहेत, पण आज मी स्वतः समोर येऊन टाकणार आहे. नक्की पहा. कट करून घेतलेली आहे ही मिरची, खूप सारी मिरची घेतलेली आहे कारण आमच्या इथं तिखट थोडं जास्त खाल्लं जातं. कोथिंबीर कट केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये मी बटाटा टाकणार आहे. हा बटाटा पण इथं कट करून म्हणजे शिजवून घेतलेला आहे. तसं तर तेलात परतला तरी चालतो आणि मुलाला सांगितलं बटाटा शिजवायला, त्याने तसाच कट करून टाकलाय, त्याचं हे साळलं नाहीये, तरी काय हरकत नाही, चालते आपल्याला. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण इथं गॅसवरती कढई ठेवली गरम व्हायला, त्यात तूप टाकून घेऊया. आणि हे आमचं घरचंच तूप आहे, हे म्हशी तूप पण आम्ही आणतो, पण ते आम्ही वातीसाठी आणतो, त्यामुळं आता इथं म्हशीचंच तूप वापरणार आहे. तसं तर हे म्हशीचं तूप डाएटला चांगलं नाहीये, पण आता आपलं घरचं आहे म्हणल्यावर खायचं, त्याला काय इलाज नाही, काय डाएट काय काय हा एक्स्ट्रा फॅट.
एक्स्ट्रा फॅट.
आणि आम्ही खिचडीला कोथिंबीर पण टाकतो आणि जिरं पण टाकतो. तुम्ही टाकता की नाही माहित नाही, पण आम्ही टाकतो नेहमी, त्यामुळे आता पण मी टाकणार आहे. कारण मला एका रेसिपीमध्ये कमेंट आली की तुम्ही उपवासाला जिरं खाता का, तर आम्ही खातो. आता आपण ह्यात मिरच्या पण छान परतून घेऊया तुपावरती. थोडीशी खिडकी उघडूया. छान हे भाजून घ्यायचंय
हो.
आणि थोडंसं मीठ टाकून घेऊया आपण ह्याच्यामध्ये, जेणेकरून आपण मीठ टाकल्यामुळे काय होतं, हे जे मिरच्यांचा तिखटपणा थोडा कमी होतो आणि त्याच्यामध्ये मीठ गेल्यामुळं डोळ्यामध्ये उडलं थोडंसं. आता आपण ह्याच्यामध्ये हे शाबूत तांदूळ टाकून घेऊया. छान आपली मिरची भाजलेली आहे, पाहू शकता. आणि हे खूप जास्त शाबूत तांदूळ घेतलेत आणि शाबूत तांदूळ पण थोडे कमी भिजलेत, काय खरं नाही, आज सगळंच आमचा प्रॉब्लेम झाले, भिजलं नाही जास्त कारण उशिरा टाकले होते. ह्याच्यामध्ये आता हे सगळं मिक्स करून घेते मी. ह्यातच आपण बटाटे पण टाकून घेऊया. बटाटे आपण ते तुपामध्ये परतून घ्यायला पाहिजेत, पण हे शिजलेलेच आहेत त्यामुळे मी वरतून टाकूया. दीदी शेंगदाण्याचा कूट दे ग. ह्याच्यामध्ये आपण थोडीशी साखर टाकून घेऊया एवढी, म्हणजे कसं मिरची तिखट असती तर ते गोड तिखट छान लागतं. आमच्या इथं तर आवडती साखर. सोबतच त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट पण टाकूया.
आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि चवीनुसार मीठ, हे मीठ सेंदा मीठ कुठलं आहे रे?
हेच आहे रॉक सॉल्ट.
हा, हे आमच्या इकडे हेच मीठ वापरलं जातं आणि पातळ भाज्यांना खडे मीठ वापरतो आम्ही ते. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आपण. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय मस्त असं. कोण कोण खिचडी उपवासाला बी करतात आणि नाश्त्याला पण करतात, नक्कीच कमेंट करून सांगा. कारण आमच्या इथं खिचडी नाश्त्याला केली जाते, कारण नाश्ता म्हणून आपण पोहे वगैरे करतो, तसंच आमच्या इथं खिचडी नाश्त्याला केली जाते. कारण मला उपवासाला खिचडी बिलकुल आवडत नाही, थोडंसं ठसकतंय मध्येच. आपण कोथिंबीर पण टाकून घेऊया. छान हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि ह्याला 5 मिनिटं झाकून ठेवायचं बारीक गॅस करून. आणि एक तुम्हाला एक टिप सांगायची मला, म्हणजे तुम्ही करतच असाल, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी. आता हे शाबूत तांदूळ आपले कमी म्हणजे भिजलेले कमी आहेत, त्याच्यावरती आपल्याला पाण्याचा हपका मारायचा आहे. शाबूत तांदूळ थोडे कच्चे आहेत, त्यामुळे आपल्याला हे शिजण्यासाठी आपण काय करायचं, थोडासा पाण्याचा हपका मारायचा ह्याला, म्हणजे हे आरामात शिजले जातात आणि बिलकुल गिचके वगैरे होत नाही, कारण हे मुळातच भिजलेले नाहीये. आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 5 मिनिटं आपल्याला बारीक गॅसवर ह्याला ठेवून द्यायचे. आणि 5 मिनिटांनी आपल्याला ह्याला चेक करायचं. तरी बी जर हे शाबूस तांदूळ मऊ झालेले नसतील, म्हणजे शिजलेले नसतील, कमी भिजलेले असल्यामुळं, तर परत थोडासा पाण्याचा हपका मारायचा.
परत एकदा.
आपली खिचडी तयार झालेली आहे, पाहू शकता. आणि आता आपल्याला परत पाणी टाकायची बिलकुल गरज पडली नाही, मस्त अशी शिजलेली आहे एकदम मस्त. आणि तुम्ही पाहू शकता बिलकुल चिकट बिकट झाली नाही. आता आपण ह्याचा प्रसाद दाखवून घेऊया देवाला मंदिरात. जे काय आमच्या इथं बनतं त्यात कांदा लसूण नसेल अशी गोष्ट ती आम्ही लाडूला नैवेद्य दाखवून घेतो. आणि आमच्या इथं नॉनव्हेज जास्त होत नाही, मांजरांसाठी होतं, पण त्यावेळेस आम्ही वाटा धुवून घेतो, त्यानंतरच नैवेद्य दाखवतो बनवलेला. असं समजू नका की इथंच नॉनव्हेज इथंच सगळं, असं काही नाही. आणि देवांची भांडी पण वेगळी असतात आमची. आपण आता हे नैवेद्य दाखवून घेऊया मस्त असा. चला. नैवेद्य दाखवून घेऊया. इथे पाहू शकता ह्यांचा सकाळ संध्याकाळचा जो नैवेद्य आहे तो हा दाखवलेला असतो आमचा पंचमेव्याचा. आणि नंतर ना जे काय आपण बनतो ते हा डेली सकाळ संध्याकाळ दाखवला जातो. आता हा आपल्याला दाखवायचा आहे. तो तुळस ठेवून घेते मी आणि आधी त्यांना जलपान करून घेत असते मी, म्हणजे पाणी वगैरे, म्हणजे जसं की मी काय करते ते तुम्हाला दाखवत आहे. लाडू, राधा राणी आणि हे छोटे लालाजी.
आणि हे ह्यांना चारत असते, पण आता चारत नाही कारण खूप गरम आहे, त्यामुळे मी हे नंतर न चारेल.